हे बघा मित्रांनो, आमच्या इकडची मुंबईची जमिनी कसे फाटलेले आहेत. कुठेही आपल्याला शेतजमिनीमध्ये असे चिरे किंवा फाटलेली पाहायला भेटत नाही. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मी गोराईचा विशाल या यूट्यूब चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. मित्रांनो, आपण कोकणातून आता थेट मुंबईला आलेलो आहे, म्हणजेच माझ्या घरी मुंबईतील बोरिवलीतील गोराई गावामध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला आमच्या मुंबईतील बोरिवलीतील शेतजमीन आणि कोकणातले शेतजमीन यांचे फरक दाखवणार आहे आणि भरपूर फरक आहे बरं का. तर कोकणातले बोरिवलीची जमीन पहा मुंबईची, आणि मुंबईवाल्यांनी कोकणातले जमिनी या ब्लॉगमध्ये पहा. घराला लागूनच ही शेतजमीन आहे आणि इकडे आपली भाताची शेती होते. तर चला आता मी तुम्हाला आमच्या मुंबईतील बोरिवलीतली शेतजमीन आणि मग कोकणातले शेतजमिनीची फरक दाखवतो. चला, हे आमचे मुंबईचे बोरिवलीचे शेतजमीन आहे. आता नीट पहा बरं का, हे बघा फाटलेली दिसते तुम्हाला, असे चिरे आलेले. हे बघा, असे चिरे आलेले तुम्हाला दिसत असणार आहे. बघा भरपूर सारे चिरे आहेत. हे बघा पूर्ण चिरे आहेत. बघा भरपूर चिरे आहेत, बरोबर फाटलेली आहे, आपण म्हणू शकतात क्रॅक्स आलेले आहेत. हे बघा, बघा पूर्ण शेती आहे ना, शेत जमीन बघा कसे चिरे आलेले आहेत, फाटलेली आहे. बलकी आपली कोकणामध्ये बिलकुलही अशी पाहायला भेटत नाही. पण आमच्या जे बोरिवलीला गोराईमध्ये मुंबईच्या जे शेतजमीन असतात ना, हे बघा असे फाटलेले असतात. हे बघा, तर हे जे शेतजमीन आहे ना मित्रांनो, ही काळी मातीची शेतजमीन आहे बरं का. हे बघा सगळे ना काळी माती आहे ही वाली. आणि जी कोकणामध्ये जे शेतजमीन आहेत ना ते वाळू मातीचे असतात. तर हे कशाला काळी मातीचे आहे ना, मुंबई ना हे पूर्ण खाडीमध्ये आपल्याला पाहायला भेटतं. तर हे जे खाडीच्या आसपास जे जितके पण शेती आहेत ना, शेतजमीन असतात, हे असे बघा काळी मातीचे असतात. हे बघा, बघितलं. आणि हे सर्व जितके पण मुंबईला शेती आहेत, शेतजमीन, हे सर्व असे फाटलेले असतात. तर आपण ना याच्यामध्ये जेव्हा घरं बांधतो ना, तर घर बांधताना ना खूप तकलीफ होऊन जाते, कारण ह्याला सर्व चिरे असल्या कारणाने ना घरं जास्त टिकत नाही. जास्त टिकत नाही म्हणजे घराला तुमचे 100% क्रॅक्स येणारच.
तर हे असे शेतजमीन आहे मुंबईचे. तर मित्रांनो, जे मुंबईमधले बोरिवलीमध्ये, मी गोरायचंच नाही म्हणत आहे, सर्वीकडे मी बोलतो आहे. मुंबईमध्ये मी सर्वीकडे पाहिले प्लॉट्स वगैरे कसे असतात, तर सेम टू सेम असेच असतात. मुंबईमध्ये जितके पण असे प्लॉट्स असतात ना, हे बघा असे वेडेवाकडे असतात. आता तो प्लॉट बघा, मधला प्लॉट बघा, हा प्लॉट बघा आणि हा प्लॉट बघा. तर ना हे असे सरळ नाही आहेत कुठेही. आता कोकणामध्ये कसे आपले सरळ असतात, जर तो 7-12 उतारा होल्डर असतो ना त्याला ते सोपं पडतं की बाबा हे माझा डायरेक्ट असा सरळ प्लॉट आहे. पण इथे थोडं डिफिकल्ट होऊन जातं. बघा हा प्लॉट कसा आहे, याचा बांध बघा, बघितलं? मग हे बघा हा वाला प्लॉट बघा, सगळे वेडे वाकडे आहेत. हे बघा हा प्लॉट बघितला कसा आहे, मग याच्या बाजूला हा प्लॉट बघा, हा बघा. तर इकडे ना कसं मुंबईमध्ये ना असे मोठे प्रॉपर्टी मग असे लहान प्रॉपर्टी आपल्याला पाहायला भेटतात आणि सर्व वेडे वाकडे आहेत. कोकणामध्ये कसे असे सरळ लांबच्या लांब प्लॉट असतात. तर हा एक मेजर फरक आहे ना आपल्याला मुंबईमध्ये पाहायला भेटतो. आता मित्रांनो, समजा जर आपल्याला या शेतजमिनीमध्ये घर बांधायचं असेल तर क्रॅक्स येणार का नाही त्याचं मी एक तुम्हाला उदाहरण देतो. ही जमीन आहे ना मित्रांनो, खाली किसकत असते, खचत असते. तर तुम्ही इथे RCC बांधा किंवा लोड बेअरिंग बांधा, 100% तुमच्या घराला क्रॅक येणारच. आणि आपल्या कोकणामध्ये चिरे वापरले जातात. चिरे असा चौकोनी आकाराचा दगड असतो, त्याची जी बांधकाम असते ना ती मजबूत असते. पण मुंबईमध्ये एकतर ईट वापरतात नाहीतर हे वापरतात. तर हे आहेत समुद्री दगड. हे बघा, दगडांचं इकडे बांधकाम होत असतं मुंबईमध्ये. ह्याला आपण धोंडा बोलतो, धोंडा. हा बघा मित्रांनो, हे दगड असतात ना दगड, हे पण मजबूत असतात. पण आपले कोकणामध्ये चिरे वापरतो, पण आमच्या गावामध्ये बघा हे असे दगड वापरलेले जातात. आणि या दगडाची ना मजबूती पण खूप चांगली असते. तुम्ही जर ड्रिल मशीन मारणार ना या दगडामध्ये तर इझिली ते ड्रिल मशीन आत घुसत नाही, इतकं पॉवरफुल हे दगड असतात. आणि जितकी पण घरं आहेत आपली, जी काका लोकांची आहेत, हे बघा हे आपलं घर आहे. आणि जितकी पण आमची जे नाईक लोकांची घरं आहेत ना, हे या दगडापासूनच याची बांधणी केलेली आहे, कारण ईटला मजबूती नसते. तर हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवलं की आमच्या गावामध्ये कोणते दगड यूज केलेले जातात आणि कोकणामध्ये चिरे यूज केलेले जातात. आणि घर बांधताना पण 100% या दगडांचा वापर केला जात असतो. आणि मी तुम्हाला सांगितलं आहे, आमची जमीन अशी फाटली कारण असण्याने इथे किती पण तुम्ही भारी घर बांधा, तुम्हाला क्रॅक येणारच.
तर मित्रांनो, आपण आता आहे कोकणामध्ये, शिरोड्यामध्ये. तर मी तुम्हाला ना इकडची जमीन दाखवतो की कोकणामध्ये कशा प्रकारची जमीन असतात. आपल्या गोराई गावातील जमीन आणि कोकणामधले जमीन आज मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर कोकणामधले जमीन आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शूट करतोय ते आहे कोकणातील शिरोडा गावामध्ये. आता मित्रांनो, इकडची मी तुम्हाला शेतजमीन दाखवतो. आपण गोराईचे शेतजमीन तर पाहिली, आता कोकणातली पण बघा. आता मी तुम्हाला ना इकडचे शेतजमीन दाखवतो पहिलं तर. हे बघा, इकडे मित्रांनो शेती होते बरं का. तर हे आहे शेतजमीन. व्हिडिओ बनवायचं मुख्य कारण म्हणजे जे कोकणातले शेतजमीन आहेत, हे बघा, इथे ना आपल्याला चिरे म्हणजे अशी फाटलेली पाहायला भेटत नाही. मुख्य म्हणजे बघा, तुम्हाला अजून पुढे दाखवतो. हे बघा, कुठेही आपल्याला शेतजमिनीमध्ये असे चिरे किंवा फाटलेली पाहायला भेटत नाही. ही जी जमीन आहे ना मित्रांनो, ही शेतजमीन कोकणामधील, ही आहे वाळू माती. आणि आपल्या जी मुंबईच्या बोरिवलीमधील गोरेगावामधील जी मी तुम्हाला शेतजमीन दाखवली ती आहे आमची खाडी माती. हे बघा, ही आहे वाळू माती. कारण समुद्र आहे ना बाजूला असल्या कारणाने इकडचे जे शेतजमीन आहेत हे सर्व वाळू मातीचे आहेत. आणि मुख्य म्हणजे आपले जे गोरायला शेतजमीन आहेत ते तुम्ही पाहिलं असणार तर वेगवेगळे आहेत, म्हणजे काटकोण्यामध्ये आहेत अलग अलग. जसं काय एक प्लॉट असा मोठा आहे तर एक तिकडे आहे, एक त्या पलीकडे आहे, कुठे हे मोठे प्लॉट्स आहेत, कुठे लहान प्लॉट्स आहेत. पण आता इकडे बघा तुम्ही या झोनमध्ये तरी असे सरळ आहेत बघा, सरळ सरळ सरळ, कुठेही वेडे वाकडे नाही आहेत. तर हा एक बेनिफिट पडतो जो 7-12 होल्डर असेल त्याला ओळखण्यासाठी की सरळ त्याचं डायरेक्ट प्लॉट्स त्याला पाहायला भेटणार. पण आमचे जे गोराईमध्ये आहेत, आता हा प्लॉट इकडे आहे तर तिकडे तो दुसरा प्लॉट आहे, मग पलीकडे तिसरा प्लॉट आहे. तर तो 7-12 होल्डर असतो त्याला डिफिकल्टी होते ओळखण्यासाठी की माझी ही जमीन आहे, मग तिकडे आहे, मग अशी आहे. मित्रांनो, हे जे शेतजमीन आहे ना कोकणातले, हे सर्व वाळू मातीचे आहेत आणि आपले जे गोराई गावामध्ये आहेत ते आपले खाडी मातीचे आहेत. हे जे जमीन आहेत ना मित्रांनो, ह्यांना बिलकुलही क्रॅक नाही आहे. म्हणून जी घरं आपण इथे बांधणी करतो ना ती जास्त वर्षापर्यंत टिकलेली आपल्याला पाहायला भेटते, ते पण विदाऊट क्रॅक. पण आपले गोराईला जे पण जमिनी आहेत शेतजमीन, त्यांना कसे मध्ये मध्ये चिरे आहेत, तर त्या घरांना ना तुम्ही RCC बांधा किंवा लोड बेअरिंग बांधा, तुमच्या घराला क्रॅक येणारच. हे बघा, कोकणामध्ये जे घरं बांधतात ना, हे बघा, हे असे चिरे असतात, चिरे. हे बघा, मग या चिऱ्यांना सिमेंट लावून पॅक केलेलं आहे. बघा, एक चिऱ्यावर एक चिरे असे स्क्वेअर शेप दगड असतात, हे चिरे म्हणतात हे बघायला. तर एक वर एक वर रचून असे घरं बांधतात. हे बघा, चिऱ्यांचं घर जे मजबूत राहतं आणि जास्त वर्षापर्यंत हे टिकलेलं असतं. हे बघा, हे असे चिरे जे की आपल्या मुंबईमध्ये हे चिरे खूप कमी प्रमाणात पाहायला भेटतात. हे बघा, हे बघा, हे आहे ना प्युअर कौलारू आहेत, जे आपण जे घराला यूज करतो मुंबईमध्ये ना, ते पत्रे यूज करतो. हे कौलारू आपण यूज नाही करत, कारण आहे तर वजन खूप असतं. हे बघा, हे प्युअर कौलारू आहे, जे कोकणातली घरं असतात ना तिकडे हे कौलारू वापरलेले जातात. हे बघा किती वजन आहे बघा, माझ्या हातामध्ये बघा. तरी असे कौलारू आहे जे की आपल्या मुंबईमध्ये आता खूप कमी घरामध्ये आपल्याला पाहायला भेटतात. नाहीतर आता कसे सिमेंटचे पत्रे आणि अलग अलग टाईपचे पत्रे आलेले आहेत मार्केटमध्ये फायबरचे, तर ते वापरले जातात. तर हे प्युअर आपण बोलू शकतो कौलारू कोकणातले बघा, जे की आता मुंबईमध्ये हे दुर्मिळ आपल्याला पाहायला भेटतात. मित्रांनो, असे आहेत आपले मुंबईतील जमिनी आणि कोकणातली जमिनी, यांचा फरक दाखवण्याचा मी प्रयत्न केला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि मी असंच काहीतरी नवीन नवीन कंटेंट्स प्रत्यक्ष घेऊन येत राहणार आहे, म्हणून चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभू राजा आणि हर हर महादेव.